आला श्रावण श्रावण दारी तोरण व्रत व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया

विठे वरी देखिना विठोवा विठे वरी देखिना विठे राए दे बाप भजनातून मिळणारा आनंद वेगळीच अनुभूती देऊन जातो पुढील वर्षी यापेक्षाही मोठ्या भजन स्पर्धेचं आयोजन करा माझी सर्वतोपरी मदत राहील मला वेंगुर्ल्यात बोलवा मी सदैव तुमच्यासाठी तत्पर आहे अशी भावनिक साथ वेंगुर्ला वासियांना भाजपचे युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांनी घातली भटवाडी मित्रमंडळ वेंगुर्ला आयोजित निमंत्रित भजन स्पर्धेचं विशाल परब यांच्या हस्ते उद्घाटन झालं यावेळी व्यासपीठावरून विशाल परब बोलत होते आणि देव रामेश्वर सर्व आलेल्या सर्व मंडळींना चांगलं आयुष्य द्यावं एवढंच मी चरणी आराधना करतो आणि आज या सुंदर कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे दाजी परबजी आमचे देवस्थान कमिटीचे अध्यक्ष आहेत सुनीलजी परब रवींद्रजी परब बाबलीजी वायगणकर त्याचप्रमाणे रुपेंद्र परब हेमंतजी टवटे संजयजी परब राजा सामंतजी भैया गुरव प्रणव वायंगणकर आदित्य प्रभू खानोलकर आणि सर्वांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली ते निरीक्षक साहेब आहेत आपले पत्रकार बंधू आहेत आलेले सर्वात महत्वाचं म्हणजे संपूर्ण या वेंगुर्ल्यातील मंडळी यांच्यासाठी जोरदार आजच्या गर्दीसाठी टाळ्या म्हणतात आणि गर्दी नाही तर आमच्या पुढाऱ्यांना कोण विचारत नाही गर्दी पाहिजे त्यामुळे आज जी काय गर्दी झाली आणि हा कार्यक्रम ज्याने अरेंजमेंट केला आमच्या सर्व युवकांनी त्या सर्व युवकांसाठी आणि या संपूर्ण गर्दीसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होत्या अशा प्रकारची स्पर्धा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालू असते गोवाने सांगितलं की त्या त्या ठिकाणी विशाल परब असतात मला आनंद वाटतो साहेब कारण वेंगुर्ल्या जो आनंद आहे ना तो खूप वेगळा आहे त्याचं कारण वेगळं आहे एकविसाव्या शक शतकामध्ये आज मोबाईलचं युग आहे आणि या मोबाईलच्या युगामध्ये सर्व मुलं आहेत की मोबाईलवर दिसतात मला वाटतं चोवीस तासात ते अठरा तास हे मोबाईलवर जातात परंतु या मंदिराची काय खासियत आहे मला माहिती नाही साहेब या मंदिरामधला प्रत्येक कार्यक्रम तुडुंब भरला जातो त्यामुळे संपूर्ण या देवस्थानच्या कमिटीला पहिला जोरदार आपण टाळ्या नाही कारण या देवस्थानाचं एक वैशिष्ट्य आहे की आशीर्वाद आहे वेंगुर्ल्याला आणि आपली तरुण मुलं आहेत तरुण युवक आहेत या ठिकाणी सर्व ज्येष्ठ मंडळी आली आहेत कारण भजना कार्यक्रम आज भविष्यात चालू राहणं ही काळाची गरज आहे आणि मला वाटतं हा कार्यक्रम असाच या ठिकाणी चालू राहावं दरवर्षी ही स्पर्धा व्हावं हीच मी इच्छा व्यक्त करतोय भजन स्पर्धेमध्ये आलेल्या सर्व मंडळींना मी शुभेच्छा देतोय निरीक्षक साहेबांच्या बाजूला मी बसल्यानंतर थोडासा अभ्यास केला त्यांनी प्लस मायनस चुकतोय कोण बरोबर कोण हे सगळं काढत होते मला एकच वाटतंय की हरणा आणि जिंकण्यापेक्षा त्या स्पर्धेमध्ये जी उतरली मुलं त्यांना मी शुभेच्छा देतोय कारण आता त्या कुंडुरा गावची मुलं बसलेली त्याला पण कळालं की आपलं काय चुकतं काय बरोबर आहे आयुष्यामध्ये कोणतरी गुरु पाहिजे त्यापैकी हे गुरु लोक आहेत आणि गुरुंपैकी एका आवाज मला खूप आवडला गुरुचा एखादं गाणं म्हणायला इच्छा आहे सर्वांची देवाचं गाणं म्हटलं तर खूप सुंदर वाटेल माझं भाषण मी आवर्त घेतो पुढच्या टाइमला मी नक्कीच येईन आणि गणपतीला आपण मेंबुरला वाचल्याने मला मी नक्की आपल्या सर्वांकडे येईन आणि हा भाषण मी आवर्त घेतो जय जय महाराष्ट्र आमचे दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईनच सा यूट्यूब चॅनल